पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. 5 आयफोन चोरून ओडिसाला पळालेल्या आरोपीला पोलिसांनी गावाला पुराचा वेढा पडलेला असताना देखील 8 किलोमीटर डिंगीने जाऊन आरोपीला पकडले आहे. पनवेलमध्ये 7,40,000 रुपये किमतीचे 5 आयफोन चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. चोरी केल्यानंतर आरोपी हा त्याच्या मूळ गावी ओडिसा येथे गेला होता. पनवेल शहर पोलिसांच्या पथकाने आरोपीला ताब्यात घेण्यासाठी ओडिसा गाठले असता आरोपीच्या गावाला पुराच्या पाण्याने वेढले होते. यावेळी पनवेल पोलिसांनी हार न मानता फायर ब्रिगेडची मदत घेऊन डिंगीच्या माध्यमातून तब्बल पाण्यातून 8 किलोमीटर आत जाऊन लपून बसलेल्या आरोपीला ताब्यात घेतले. अशोक घराई असे या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून 7,40,000 रुपये किमतीचे 5 आयफोन मोबाईल देखील हस्तगत करण्यात आले आहेत. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांचे कौतुक केले जात आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
ତ ଗୋଡ଼ରୁ ଜାଣିପାରୁଥିବୁ ଯେ।
ହଁ, ତାପରେ ତ ଡାହାଣକୁ।
इधर देखो सर।
ଡାହାଣକୁ, ହଁ, ଏ ଡାହାଣ ପଟକୁ, ଡାହାଣ ପଟକୁ, ଡାହାଣ ପଟକୁ, ଡାହାଣ ପଟକୁ।
चलो, शूटिंग।
ଲାଗିଲା, ହାତ ଲାଗିବ।
କିଛି ନାହିଁ। फिर अशोक।
ସିଧା ଚାଲ, ସିଧା ଚାଲ, ସିଧା ଚାଲ, ଆଉ ଇଏ ହବନି। ଯେତେ ଓହ୍ଲେଇଛନ୍ତି ସିଧା ଚାଲ। କଣ୍ଟା, କଣ୍ଟା, କଣ୍ଟା। ହଁ, ସିଧା ଚାଲ, ସିଧା ହେଇକି ସେପଟକୁ ଯିବା। ହଁ, ସେଇ ରାସ୍ତାଟା, ସେଇଟା ରାସ୍ତା, ସିଧା ଓହ୍ଲେଇବା।
सेल्फी।
ଜାଣିପାରୁଥିବୁ ଯେ।
ହଁ, ତାପରେ ତ ଡାହାଣକୁ।
इधर देखो सर।
ଡାହାଣକୁ, ହଁ, ଏ ଡାହାଣ ପଟକୁ, ଡାହାଣ ପଟକୁ, ଡାହାଣ ପଟକୁ, ଡାହାଣ ପଟକୁ।
चलो।